धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी मुलांच्या शासकीय वसतिगृहात विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शासनाकडून डीबीटी अंतर्गत मिळण्यात येणाऱ्या आर्थिक मुदतीत वाढ करण्यात यावी यासाठी धुळ्यातील आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलं मात्र तरी देखील याबाबत कुठलाही ठोस निर्णय न घेण्यात आला आणि अखेर विद्यार्थ्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर थेट मुंबई येथे मंत्रालयावर मोर्चा काढला आहे धुळे शहरातून या मोर्चाला आज सुरुवात झालेली असून मंत्रालयावर जाऊन मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्र्यांची भेट घेऊन डी बी टी वाडीच्या संदर्भात आपण मागणी करणार असल्याचं यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे एकीकडे एक महागाईचा फटका बसत असताना आदिवासी विद्यार्थ्यांना डी बी टी रक्कम पुरेशी होत नाही त्यामुळे शैक्षणिक खर्च भोजन अभ्यास साहित्य आणि इतर मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी डी बी टी रकमेची तत्काळ अर्थसंकल्पीय अधिवेशनात या रकमेत वाढ करण्यात आली करण्याची तरतूद करण्यात यावी यासाठी गेल्या दोन दिवसांपूर्वी आंदोलन करण्यात आलं होतं मात्र विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची कुठलीही दखल न घेण्यात आल्याने डीबीटी वाढीच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी आज विद्यार्थ्यांनी थेट मुंबई येथे मंत्रालयावर मोर्चा काढलेला असून धुळे शहरातून या मोर्चाला आज सुरुवात करण्यात आली आहे आपल्या मागण्यांबाबत आपण मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्र्यांची भेट घेणार असल्याचं यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे जोहार जिंदाबाद जय आदिवासी आज आम्ही आदिवासी वसतिगृह धुळे इथून लेडीज व जेन्ट्स आमच्या मागण्या डी बी टी वाढ करण्यात यावी यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री व आदिवासी विकास मंत्री अशोक साहेब यांना वारंवार पत्र देऊन हे आमच्या कोणत्याही वाढ होत नाही दोन हजार अठरापासून जे डी बी टी लागू करण्यात आलेले होते त्यामध्ये आम्हाला पुरेसे नाही आता जे वाढीव म्हणजे सर्वात वाढलेलं आहे आमचा आम्हाला मेसचं पुरत नाही आम्हाला नाश्त्याचं पुरत नाही आम्हाला स्टेशनरीचं पुरत नाही सर्वीकडे वाढ झालेले आहे पण आमच्या डीबीटीत कोणतेही वाढ झालेले नाही दोन हजार अठरापासून तर आजपर्यंत बघता बघत आहोत आपण ते बाकीचे जे खर्चामध्ये त्याच्यात आमचा पुरत नाही त्यामुळे आम्ही वारंवार पी ओ साहेबांना पण पत्र दिलेलं आहे आयुक्ताला आपण नाशिकला पण पत्र दिलेलं आहे तिथं पण आमचं काही मागण्या पूर्ण झाल्या आणि काल पण आमच्या मॅडमची आयुक्त मॅडमशी भेट झाली तिथं पण मॅडमने बोलले की पंधरा दिवसात आम्ही आल पंधरा दिवस झाले दिव माझ्या बदली झालेले मग आम्ही त्याच्यात काही करू शकत नाही ते राजकीय हे आहे तर सांगत होते मग त्याच्यामुळे आम्ही आता कोणाच्या ऐकत नाही आम्ही थेट मुंबईपर्यंत जाऊ आणि मुख्यमंत्री साहेबांशी बोलू अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा नमस्कार आपण पाहताय लोकसंदेश न्यूज आणि मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी